कुरुंदवाड मधील पूर परिस्थितीला प्राधान्य देणार अतिरिक्त मुख्याधिकारी टीना गवळी. कुरुंदवाड येथील मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयातील महिला अधिकाऱ्यांचे कथित संभाषण प्रसारित झालं. त्यानंतर जिल्ह्यातील अमोल येडगे यांनी मुख्याधिकारी आशिष चौहान यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या जागी जयसिंगपूरच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांना अतिरिक्त प्रभार सोपवला आहे. रविवारी टीना गवळी यांनी कुरुंदवाड नगर परिषदचा पदभार स्वीकारला. त्यांनी सध्या पूर परिस्थिती असल्यानं पूरग्रस्तांच्या प्रश्नाला प्राधान्य देणार असून नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. कुरुंदवाड मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन महिला अधिकारी यांच्यात झालेला कथित संभाषण व्हायरल नंतर कुरुंदवाडमध्ये शनिवारी व रविवारी तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. नागरिकांनी नगर परिषदवर मोर्चा काढून मुख्याधिकारी आशिष चौहान व महिला अधिकारी यांना तात्काळ निलंबित करावं यासाठी ठिय्या मांडला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी लगेचच मुख्याधिकारी आशिष चौहान यांना सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या जागी जयसिंगपूर येथील मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे अतिरिक्त प्रभार दिला आहे. रविवारी टीना गवळी यांनी कुरुंदवाड येथील मुख्याधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी त्या बोलताना म्हणाल्या, सध्या पूर परिस्थिती असून येथील निवारा केंद्र तसेच पूरग्रस्तांच्या विविध समस्यांबाबत प्राधान्य देणार आहे. कुरुंदवाड येथील नागरिकांनी कुरुंदवाड नगर परिषद प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
टीना गवळी, मुख्याधिकारी जयसिंगपूर, आज कुरुंदवाड नगरपालिकेचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारला आहे. कुरुंदवाडमधली सध्याची पूर परिस्थिती पाहता यातून निवारा केंद्रांची सोय असेल किंवा इतर कोणत्याही समस्या असतील, यामध्ये योग्य ते योग्य तो मार्ग नगरपालिकेकडनं काढला जाईल. लोकांच्या ज्या अडचणी समस्या आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावर स्टाफ नियोजनबद्ध कार्यवाही करत आहे. तरी नागरिकांना आणि लोकांना मी आवाहन करते की यामध्ये सर्वांनी सहकार्य करावे.
यावेळी पाणी पुरवठा व आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.